नमस्कार मंडळी, Cook With Sonaliमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पोपट मिरची. आता तुम्ही म्हणाल पोपट मिरची काय असतं, पण आमच्या भागात त्याला पोपट मिरचीच म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणता कमेंट्स करून सांगा. हे बघा, अशा प्रकारच्या मिरच्या असतात त्या. आता मिरच्याचे बरेच प्रकार आहे. लवंगी मिरची असते, बारीक असतात, काळ्या असत्या, किंवा शिमला मिरची आपली ढोबळी मिरची असते, किंवा याच्यापेक्षा बारीक मिरच्या असतात, पण त्या पण फिक्या असतात, ज्या तळून खातो आपण. पण हे वेगळाच प्रकार आहे मिरचीचा, याला पोपट मिरचीच म्हणतात. आता याला सर्व मिरच्या ज्या आहे मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे आणि याला मध्ये असं काप मारून घेत आहे. हे बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, कारण की याच्यामध्ये जो मसाला आपण टाकणार आहोत तो मध्ये आतमध्येपर्यंत गेला पाहिजे. आता इथं सर्व मिरच्या ज्या आहेत त्या चिरून झालेल्या आहे. आता कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे एक पळी. आता याच्यामध्ये मी जिरं मोहरी घालून घेते. तेल चांगलं गरम झालं की तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी मोहरी घातली. मोहरी तडतडली की त्यामध्ये जिरे घालते आणि जिरं तडतडले लालबुंद झाली की त्यामध्ये आपण जी काप करून ठेवलेली मिरची होती ती मिरची घालून घेते. मिरची व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि या मिरचीमध्ये परत त्यांनी थोडंसं मी मीठ घालणार आहे. थोडंसंच घालायचं बेताने, कारण की आपण जो मसाला करणार आहोत त्या पण मध्ये मला मीठ घालायचं आहे, त्यामुळे याच्यात थोडं प्रमाणामध्येच घालायचं. आणि मीठ घातल्याने काय होतं, ती मिरची लवकर परतल्या जाते किंवा लवकर शिजते, नरम पडते. आता झाकण ठेवून थोडी एक वाफ काढते आणि त्यानंतर मी आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाण्याने काय होतं, ही मिरची शिजल्या जाते लवकर, तशी शिजायला फार वेळ लागतो. आणि परत झाकण ठेवून दिलेलं आहे मी याच्यावर. तोपर्यंत आपण मसाला काढून घेऊया. मसाला मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे भाजलेले, त्यामध्ये नंतर लसूण घातलेला आहे आणि जिरं घातलेलं आहे एक चमचा आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता थोडंच घालायचं याच्यात, कारण की आपण मिरच्यांमध्ये पण मीठ घातलं होतं. आणि जाडसर याचा कूट करून घेतला आणि तो कूट आपण ह्या मिरच्यामध्ये घालून घेऊया. त्याचं पाणी आटलेलं आहे जे मी आधी टाकलं होतं, तरी पण मिरची थोडीशी शिजायची बाकी आहे. आता हा मसाला घातल्यानंतर हा परतला व्यवस्थित की आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये परत थोडंसं पाणी सोडायचं आहे, कारण की काय होतं, पाणी सोडल्यानंतर तो मसाला जो थोडा पातळ होतो आणि ज्या मिरच्या ज्या असतात ना आतमध्ये त्याच्या हा मसाला जातो, आपण जे काप करून ठेवलेले तर. आता जो मिक्सरचं भांडं आहे ना, मी तोच हिसळून त्यात पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं अजून घालते आणि परत आपण वाफ काढून घ्यायची आणि हे पाणी आटेपर्यंत याच्या शिजू द्यायचं. आता हे बघा, परतून घेते मी त्याला व्यवस्थित, हे तुम्हाला बघू शकता तुम्ही. आता मसाला परतलेला आहे. आता मी काय करते, झाकण ठेवून दिलेलं आहे याच्यावर आणि झाकण ठेवून आपल्याला त्याचं पाणी आटेपर्यंत त्याला शिजून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपली जी मिरची ती खाण्यासाठी तयार आहे. पाणी आटेपर्यंत मी मिरची शिजू दिली होती आणि डायरेक्ट मी सर्व केलेली आहे. भाकरी चपातीसोबत कशासोबतही खाऊ शकता. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये तोंडाला चव नसती तर खूप भन्नाट लागते. आणि आवडल्यास चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.